हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज शाळेचे उपाध्यक्ष माननीय राऊत साहेब यांचा बर्थडे आहे. तर बर्थडेची इथं तयारी चाललेली आहे सर्वांच्या. सर्वजण बर्थडेची तयारी करत आहे. आता रांगोळी वगैरे आम्ही काढणार आहे, तर ती पण रांगोळी आम्ही काढेल, तुम्हाला दाखवणार आणि बर्थडे पण सेलिब्रेशन थोडंसं शूट करणार आहे. आणि इथं माझ्या वर्गातली मुलं अभ्यास करतात, तुम्हाला दाखवते एकदा.
लहान आणावे तरी अवघड, मोठे आणावे तरी अवघड, अशी अवस्था आहे.
टीचर.
त्यांचं औक्षण करून आजच्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करत आहोत. अजित सुभाष गद्रे सर यांचंही विद्यालयाच्या वतीने हार्दिक स्वागत.
जस्ट मी स्कूलमधून आली, वगैरे केलं आणि पाहिलं असेल शाळेमध्ये कार्यक्रम घेतला गेला आणि वाढदिवस असं साजरा केला गेला आणि बाकीच्या गोष्टी आहेत. आता चला मी आता माझं ब्लॉगला इथून सुरू करते आणि थोडंफार शाळेतलं शूट केलं होतं आज. तर आता मी माझ्या ब्लॉगला सुरू करते आणि आता मला ना माझं जे ब्लाऊज आज मी वेअर केलेलं होतं ना ते मला वॉश करायचं आहे ते आणि बाकीचे काम. चला मग तुमच्यासोबत शेअर करेल तसं मी.
मला ना खोकलाचं नको देऊ.
तर माझं हे आद्विकच्या औषधांचा डब्बा आहे. तर मी मग कधी पण मग कसं ऐन टायमाला दवाखान्यात नाही नेता आलं कुठं काय ना, तर आपल्याकडे ही मेडिसिन असायलाच हवी लहान मुलांची. आणि मी आद्विकसाठी हा मेडिकल बॉक्स बनवलेला आहे मस्त. आणि म्हणजे मला कसं आणि हे ना जेवढे औषध आहे ना तेवढं याच्यावरतीच त्याला फरक पडतो, मला दवाखान्यात न्यायची गरजच पडत नाही. तर असा बॉक्स मी केलेला आहे. तर चला आता मी भांडे घासायचे, आद्विकला तर झोपायला टाकणार आहे. आणि संपला वाटतं, थोडा राहिला आहे, आणावं लागेल मला. संपलाच ऑलमोस्ट, थोडा बाकी राहिला आहे, कारण की मग कधी पण पडते गरज याची, जरूरत राहतेच नेहमी. आणि बाकी किचनच्या वस्तू ज्या आहेत थोड्याफार मला त्या आणावं लागतील आता. तर बघू आता, आता थोडंसं वेळ पण भेटत नाही, त्याच्यानंतर बघेल मी. चला मग.
तर इथे मी आद्विकला औषध दिले आणि औषधं घेतल्यानंतर त्याला म्हटलं आता झोळीत टाकून देऊ आणि पटकन घरातली कामं करून घेऊ. तर त्याला बाबांना सांगितलं झोका द्या आणि मग मी घरातली कामं करायला घेते. तर आज थोडी लवकर स्कूलमधून आले तर म्हटलं चला घरामध्ये सर्व आवरून घेते. सर्व टॉवेल, खेळणी, आद्विक, दिशू यांचा खूप पसारा असतो आणि मी आल्यानंतर पहिल्यानंतर आवरते, कारण की मला घरात जर चांगलं दिसलं नाही ना मग माझं मन अजिबात लागत नाही. तर आधी म्हटलं सर्व इथं हॉलमध्ये मी सर्व इकडे तिकडे पसारा पडलेला, कपडे, काही ना काही वस्तू असतात पडलेल्या, आद्विकच्या खेळण्या, पुस्तकं, काही ना काही कलर्स वगैरे असतात. तर ते सर्व म्हटलं ठेवून घेऊ व्यवस्थित. आणि मग मला लादी पण पुसायची आज, भांडे घासायचे, खूप सारी कामं पडलेली आहे. तर ती सर्व कामं मी करून घेते आता आणि पटापट ती कामं करून झाल्यानंतर मग थोडासा आराम करेल आज, कारण की खूप दिवसापासून आहे ना जरा हेडेक जास्त होतं आहे, डोकं जास्त दुखतं आहे माझं. तर त्याच्यामुळे मग मी म्हटलं थोडासा आराम करेल, लवकर आवरून घेईल. तर इथं मी शू रॅक आहे तर तो पण नेहमी बाजू करून मी झाडून घेत असते, कारण की मग कचरा वगैरे असतो कुठे, त्याच्यामुळे मग मी नेहमी सरकून झाडत असते वस्तूंना. म्हणून मी जास्त घरामध्ये जास्त वस्तू किंवा खूप गचबच करून ठेवत नाही. मला एकदम मोकळं आणि सुटसुटीत घर आवडतं. आणि हे सर्व आता आवरून घेतल्यानंतर मला भांडे नंतर घासून घ्यायची पटकन, कारण की किचन ओटा क्लीन झाल्याशिवाय मला अजिबात आवडत नाही. कारण की किचन ओटामध्ये जर घाण असली ना तर मग परत संध्याकाळी चहाच्या टायमाला एकदम अनफ्रेश वाटतं. तर असं असतं माझं रुटीन. स्कूलमधून आल्यानंतरचं असं रुटीन असतं माझं आणि ही सर्व कामं माझी डेली असतात. तर चला मी पटापट आवरते आणि मग बोलते तुमच्याशी.
तर इथे मी आता भांडे राहिलेले, तर बरीचशी माझी कामं आज उरकली. तर माझं कसं टायमिंग असतं 9 ते 2 असतं, म्हणजे अडीच मला 2:30 2:45 होऊन जातं. मग परत 5 5:30पर्यंत काम होतं. मग आज थोडीशी लवकर करेल आणि आराम पण करेल, कारण की एकही दिवस असा मिळत नाही मला आराम करायला. स्कूल सकाळी 5 5:30ला उठायचं, स्वयंपाक, त्याच्यानंतर मग सर्व मुलांचं आवरून टिफिन वगैरे आवरायचं, शाळेत जायचं, शाळेतलं वर्क, त्याच्यानंतर मग घरातली कामं, परत ह्या गोष्टी खूप हेडेक होतो आणि खूप कधी-कधी ना आपल्याला त्रासही होतो ह्या गोष्टीचा, आपल्यासाठी अजिबात वेळ निघत नाही. तर अशा वेळेस मग थोडंसं असं वेळ भेटला ना तर नक्की आराम करायला हवा. आणि आज मी मस्त छान 1-2 तास तरी थोडंसं छान रिलॅक्स आराम करणार आहे, कारण की खरंच खूप गरज असते आपल्या शरीरासाठी. आणि तुम्ही पाहू शकता मी किचन ओटा आणि बेसिंग माझं डेली मी घासत असते आणि बेसिंग घासण्यासाठी माझे घासणी वेगळी मी करते आणि नेहमी आपली भांड्यांची आणि बेसिंगची घासण्या ह्या वेगवेगळ्या ठेवाव्यात आणि मी तसंच करते. माझ्याकडे वेगवेगळ्या असतात आणि मी सर्व किचन ओटा आता छान मस्त क्लीन आणि नीट केलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही. आता मी पटापट फरशी पुसायला घेऊन घेतली आणि आद्विक झोपला आहे, तर म्हटलं चला पटकन पुसून घेऊ, कारण की नंतर इकडे पळ तिकडे पळ, आद्विकची खूप मस्ती असते खूप आणि नंतर खेळण्या काढणार, काही ना काही त्याची मस्ती चालूच असते. तर त्याच्यासाठी मग मी पटकन आता आवरून घेते.
तर पाऊस पडतोय आता. इथं मी मस्त चहा ठेवला आहे, गवती चहा टाकून, आणि खूप मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. तर असं छान पाऊस पडल्यानंतर मग मस्त गरमागरम चहा घ्यायचा. आणि आता मी चहा ठेवला आहे, तुम्हाला पाऊस दाखवते खिडकीतून.
काय? गोट्या नाही आणल्या.
मुलाला बोललो होतो ना उद्या. तुझ्या मुलाच्या शाळेचं फिरून जाण्याने मला खेळायला गोळे तू खेळायला बी नाही घेऊन आली.
आणल हा बाळा, उद्या आणल हा.
नाही, मला आता जास्त
दाखव. अरे, ही आपली नाहीये वही, ही आपली नाही बेटा, शौर्याची ना, त्याला रिटर्न कर. आता तुझा अभ्यास एवढा करायचा याच्यातला. हा तुझी आहे ना? हा, आद्विक काय दिलं याच्यातलं?
मला नाही माहिती काय दिलं.
हा, थांब, हे नंतर फोटो काढते मी नंतर. कलर करायचे, जॉईन लाईन अँड कलर हे करायचे.
अजून ते बुक नाही ना. आधी हे आधी केलं ना. हे लिचे.
ते नाही काय करायचं. ते कलरचा.
कलरची करायचे.
रेड कलर शोध, रेड कलर.
Red colour.
बाबा, हा मला नाही माहिती कोणतं कलर आहे. मी केलं नाही. अजून काय मॅडमने दिले? हे दिले.
पेन्सिल कुठे आहे? पेन्सिल
पेन्सिल इकडे इकडे होती ना. इकडे थांब, इकडे ड्रॉइंग करते.
ड्रॉइंग करायला.
हा?
ड्रॉइंग कर.
मला कलर दे. कलर करायचे. गुलाबी कलर करायचे. तोपर्यंत कलर.
बनवून झालं आहे आणि स्वयंपाकामध्ये मस्त छान शेवभाजी चपाती बनवली मी, तुम्हाला दाखवते. ही बघा किती तरी आली, मस्त तरी आली शेवभाजी. चला मग आता आम्ही थोड्या वेळात जेवायला बसू आणि जेवण करू आणि नंतर मग तुमच्याशी बोलते. तर असा हा दिवस होता आजचा. तर हा व्हिडिओ आता इथंच एंड करतो. आता जेवण वगैरे झाली आमची. इतक्यातच आता थोडा वेळ मस्त TV बघणार आम्ही आणि हा व्हिडिओ इथंच एंड करते. आद्विक चल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.